मधमाशीचं आयुष्य खूप माणसाला शिकण्यासारखं आहे. मधमाशी ही समूहात जगते, समूहातच मरते, परंतु मधमाशीपासून आपल्याला कितीतरी वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटतात. सगळ्यात महत्त्वाचं business management कुणाकडून शिकावं तर तो मधमाशीकडून शिकावं. मधमाशीचा business management एवढा सुपर आणि इतका चांगला आहे की आपल्याला अनेक पुस्तकं वाचून देखील तो सहजासहजी कळणार नाही. मधमाशी आयुष्यभर काम करत राहते, मरेपर्यंत काम राहते. जितकं जास्त काम करेल तितकी ती लवकर मरते. मधमाशीचं खरं तर कामकरी माशीचं आयुष्य केवळ दोन ते चार महिन्याचं आहे आणि जितका जास्त फुलं राहते तितका ते जास्त काम करते आणि ती लवकर मरते. त्याच्यात एक शिस्तपणा आहे, त्यांच्यामध्ये एक एकोप्याची भावना आहे, एक टीम वर्क कसं हवं ह्याचं एक उदाहरण आहे मधमाशीचं हे संपूर्ण पोळं. एखाद्या झाडाला ज्यावेळेस पोळं बांधलेलं जातं त्यावेळेस त्या पोळ्यामध्ये अनेक गोष्टी चाललेल्या असतात, परंतु आपल्या वयानुसार कोणतं काम करायचं आणि आपल्या वयानुसार कोणतं काम करू नये ह्याची शिकवण मधमाशीला दिली जाते. सगळ्यात महत्त्वाची शिकवण ज्यावेळेस मधमाशी पोळ्यात जन्माला येते आणि काही दिवसात त्या पोळ्यात फिरू लागते त्यावेळेस तिला पहिली शिकवण जर कोणती असेल तर घर कसं स्वच्छ करायचं. त्यानंतरची शिकवण आहे घरं कशी बांधायची, एक आर्किटेक्ट कसा असावा. मधमाशीचं घर एक अत्यंत सुबक असा आर्किटेक्ट आहे, कारण तिचं मधमाशीचं घर हे कोणी जगात बांधू शकत नाही, कारण ज्याच्यामध्ये दोन तीन किलो मध आणि वीस पंचवीस हजार मधमाशा राहतात आणि तरी देखील ते पोळं झाडावरून पडत नाही. हे खरंच एक अतिशय महत्त्वाचं वास्तुरचनेचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे. मधमाशीमधील जी काही एकोप आहे, एक सांघिक भावना आहे, त्यांच्यामधलं टीमवर्क आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. एखाद्या आपल्या कुटुंबावरती संकट आलं तर त्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी मधमाशी आपलं जीवनाचं बलिदान देते. जी मधमाशी आपल्याला चावते ती काही अर्धा एक तासात मरण पावते, परंतु तरी देखील ती मधमाशी आपलं पोळं वाचावं, आपलं कुटुंब वाचावं यासाठी ती आपलं बलिदान देते, जीवनदान देते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधमाशींच्या ह्या सगळ्या सांघिक कामातून आपल्या लक्षात येईल की त्या कुठल्याही परिस्थितीत ज्यावेळेस एखादी मधमाशी आपल्या आजूबाजूला ज्यावेळेस फिरते त्यावेळेस ती कधीही फुलावरून आपल्याला चावू शकत नाही, कारण तिचा तो गुणधर्मच नाही आहे, ते चावण्याचा गुण नाही आहे तिचा. पण ज्यावेळेस तिच्यावरती हल्ला होतो, ज्यावेळेस तिला भीती वाटते की ह्या व्यक्तीकडून किंवा जनावरांकडून तिच्यावर हल्ला होणार आहे, त्याच वेळेस मधमाशी आपल्याला चावते. म्हणून मधमाशीची भीती बाळगण्याची गरज नाही आहे. मधमाशी अतिशय स्वयंशिस्त जगणारी आहे. मधमाशी ज्यावेळेस फुलांना भेट देते त्यावेळेस तिच्या सगळ्यात महत्त्वाचं जादू अशी आहे की फुल ज्यावेळेस त्या मकरंद आणि नेक्ट म्हणजे ज्याला आपण मकरंद म्हणतो आणि परागकण म्हणतो, ती ज्यावेळेस फुलातून घेते त्यावेळेस मकरंदामध्ये ऐंशी टक्के पाणी आणि वीस टक्के वेगवेगळी साखर आहे. पण ज्यावेळेस ती आपल्या पोटातून पोळ्यात टाकते त्यावेळेस ती त्या पोळ्यामध्ये ऐंशी टक्के साखर आणि वीस टक्के पाणी करते. अशी जादू कुणाकडेच नाही आहे. आणि नंतर ते जे मध आहे तो परत मेणाने लिपून ठेवणं आणि व्यवस्थित सिक्युअर करणं ही सुद्धा एक महत्त्वाची कला मधमाशीपासून आपल्याला शिकता येते. म्हणून मधमाशी जसं आपण पाहिलं की एक मॅनेजमेंट गुरु आहे, मधमाशी आपला बिझनेस शिकवते, त्यासोबत आपला मधमाशी एकोप्याने कसं राहायचं आणि समूहात कसं जीवन जगायचं ह्याचं एक अतिशय चांगलं आदर्श उदाहरण मधमाशीशिवाय जगात दुसरं कुठलंही असू शकत नाही. अतिशय कमी कालावधीत सगळ्यात जास्त अन्न कसं साठवावं आणि ते सुरक्षित कसं ठेवावं हे सुद्धा मधमाशी आपल्याला शिकवते आणि आपल्या कुटुंबासाठी जीवनदान, बलिदान कसं द्यावं याचा मूलमंत्रसुद्धा मधमाशी देते. आणि आपल्या ह्या मधमाशीचं जीवन हे सगळ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.